कुणालचा आणि माझा डीएनए एकच असल्याचं Sanjay Raut म्हटलं. असे अनेक लोक आहेत जे लढणारे आहेत, झुकणारे नाहीत असं Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. तर याच डीएनएच्या राऊतांच्या वक्तव्यावरून योगेश कदमांनी खोचक टीका केलेली आहे. तर kunal kamra आणि माझा डीएनए एकच असल्याचं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलेलं होतं आणि या वक्तव्यावर आता Yogesh Kadam यांनी खोचक टीका केलेली आहे. राऊत आणि कुणाल कामराचा डीएनए एक असूच शकतो असं खोचक वक्तव्य Yogesh Kadam यांनी केलेलं आहे. तर कुण-, कुणाल आणि त्याच्यासारखे अनेक लोक आहेत जे लढणारे आहेत, झुकणारे नाहीत असं वक्तव्य राऊतांनी कुणालबाबत केलेलं होतं आणि कुणाल आणि आपला डीएनए एकच असल्याचं देखील राऊतांनी म्हटलं आणि या राऊतांच्या या वक्तव्यावर Yogesh Kadam यांनी त्यांना खोचक टोला लगावलेला आहे. राऊत आणि कुणालचा डीएनए एक असूच शकतो असं योगेश कदमांचं म्हणणं आहे.
बघा, मी त्याला ओळखतो, त्याचा आणि माझा डी एन ए सारखा आहे. हां, असे अनेक लोक आहेत जे लढणारे लोक आहेत, झुकणार नाहीत.
आणि सं- संजय राऊतांचा आणि कुणाल कामरांचा डीएनए शंभर टक्के एक होऊ शकतो, त्याची शक्यता काय नाकारता येत नाही. की म्हणून ते जर का स्वतःच बोलत असेल तर ते सत्य देखील आहे, तो देखील वेळ आणि हे देखील वेडे आहेत.
Zee twenty-four Taas.